आपण पाहत आहे ट्वेंटी फोर दिव्य महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब शेअर लाइक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका हि माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमीय अति प्राणप्रिय ही माय मराठी जमीन आपली काळी आई जमीन आहे जी विक विकता कामा नाही यातून तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे तुमच्याकडे जमीन असेल तर उत्पादन घ्याल आणि विकल्यानंतर काय मिळणार तुम्हाला आणि म्हणून त्यांनाही माझं आव्हान आहे की आपली जमीन आहे आज पुढे आपल्याला याच्यामधून खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळेल हजरे पटक्याची राकट देशा कणखर देशा दगड़ा देशा प्रणाम मासा घावा हे श्री महाराष्ट्र देशा भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी योग्यांची संतांची भक्तांची मान ही देव धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची युद्धांची अनवीरांची तलवारीच्या पाकाची देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची